नमस्कार मित्रांनो, Iconic Info मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत मरीन लाईन्स टू वरळी जो नवीन रस्ता बांधण्यात आलेला आहे तो पाहणार आहोत. हा रस्ता आता सर्वांसाठी खुला करण्यात आलेला आहे. हा रस्ता साधारणतः 11 किलोमीटरचा आहे. पूर्वी हाच रस्ता पार करण्यासाठी आपल्याला 1 तास लागायचा, पण या नवीन रस्त्याद्वारे आपली वेळेची बचत होणार आहे आणि हा रस्ता आपण साधारणतः 10 ते 15 मिनिटात कंप्लीट करणार आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असं बांधकाम या बोगद्याचं करण्यात आलेलं आहे. इकडे आपल्याला दोन बोगदे बांधण्यात आलेले आहे. मित्रांनो, बघू शकता, डबल डेकर बस जात आहे तरी त्याच्यावरती किती मोठा स्पेस शिल्लक आहे. म्हणजे मोठी वाहने या रस्त्याने प्रवास करू शकतात ह्या दृष्टिकोनातूनच हा रस्ता बांधण्यात आलेला आहे. असं सांगण्यात येत आहे की हा जो टप्पा आहे 11 किलोमीटरचा, हा पहिला टप्पा होता आणि हा रस्ता पुढे विरार ते पालघरपर्यंत जोडण्यात येणार आहे. हा जो 11 किलोमीटरचा रस्ता बांधण्यात आलेला आहे त्यासाठी गव्हर्नमेंटला साधारणतः 1400 कोटीचा खर्च झाला आहे असे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, पर्सनली मला तरी हा रस्ता खूप आवडलेला आहे. तुमचं काय मत आहे? तुम्हाला हा रस्ता आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जेव्हा आपण ऑफिसमध्ये काम करतो आणि घरी जाताना आपला 1 ते 2 तासचा टाईम हा जर ट्रॅफिकमध्ये जात असेल तर तोच वेळ जर अशा रस्त्यांद्वारे आपला वेळ वाचणार असेल तर असे नवनवीन रस्ते आपल्यासाठी बांधण्यात यावे, जेणेकरून आपल्या वेळेची बचत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.